आजच्या या देवस्थान इनाम हक्क परिषद या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रतापरावजी गुरव, डॉक्टर नितीनजी ढेपे, आमचे स्नेही मल्लिकार्जुनजी गुरव, तसेच बाळासाहेबजी क्षीरसागर, शिवाय आमचे बंधू टाकळीचे आनंद पाटील, तसेच उपस्थित सर्व समाज बांधव. मला वाटतंय हा माझा पहिलाच ॲपिरन्स आहे अशा या मेळाव्याला आणि अशा परिषदेला. जरी आमच्यावर काही बंधने असतील तरी एका मार्गाने मी सतत आपल्या बांधवाशी किंवा आपल्या समाजाच्या कार्याशी निगडीत असतोच, माझा संपर्क असतोच आणि वेळोवेळी जे काही आपले कार्यक्रम होतात याची दखल मी घेत असतो आणि त्या त्यावेळी फोनवर बाळासाहेब क्षीरसागर असू देत, आमचे गुरवसाहेब असू देत, यांना शुभेच्छा देतच असतो. कारण काही बंधनं असल्यामुळे आम्हाला डायरेक्टली इन्व्हॉल्व होता येत नाही. पण आजचं चर्चासत्र हे कायद्याशी निगडीत आहे आणि कायद्याच्या संदर्भात जे काही उद्बोधन करायचं आहे किंवा जे इनाम हक्क कायदा जो आहे या बाबतीत असल्याने तशी काही अडचण मला तर काही वाटत नाही. आज आत्ताच 2 दिवसाखाली भेट झाली गुरव साहेबांशी सोलापुरात. त्यांनी म्हटलं की साहेब असं असं आपल्या समाजाची परिषद आहे, जरा आपण येऊन थोडंसं मार्गदर्शन करावं. तर या बाबतीत माझ्यासमोर बरेचसे प्रकरणं चाललेली आहेत इनाम जमीन कायद्यासंदर्भात. त्यातली बरीचशी प्रकरणं हे महाबळेश्वर तालुक्यातली होती. आता जमीन महसूल कायदा म्हणजे महसूल कायद्यानुसार जमिनीचे 2 प्रकार केलेले आहेत, एक भोगवटा वर्ग 1 आणि एक भोगवटा वर्ग 2 आणि 3. आता भोगवटा वर्ग 1 या जमिनी म्हणजे पूर्ण मालकी हक्काच्या जमिनी की ज्यावर शासनाचं कुठलंही नियंत्रण नाही आणि कोणत्याही अटीविना ह्या जमिनी त्या मालकाला हस्तांतरित करता येतात. पण ज्या भोगवटा वर्ग 2 या जमिनी आहेत त्या एकतर जमिनी अशा कोणत्या तरी कायद्याच्या प्रयोजनाखाली ह्या डिस्ट्रीब्यूट केले, वाटप केलेले आहेत शासनाने. आता हैदराबाद इतिहास ॲक्ट जो लागू आहे तो मराठवाडा रिजनसाठी लागू आहे आणि त्या मराठवाड्याच्या याच्यामध्ये हे इनाम जमिनी जे देवस्थानाच्या इनाम जमिनी आहेत तर तिथल्या पुजाऱ्यांना, गुरव समाजाला की जे कोणी मंदिराची देखरेख करतील, जे प्रतिनिधी असतील त्यांच्या म्हणजे मंदिराची सेवा करण्यासाठी आणि त्यातून त्याचं उत्पन्न भागवण्यासाठी किंवा त्याचं हे भागवण्यासाठी त्या जमिनी त्या हैदराबाद इतिहाद ॲक्ट खाली दिलेल्या आहेत. आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी या इनाम जमीन कायद्याअंतर्गत या जमिनी म्हणजे गुरव समाजांना, पुजाऱ्यांना वाटप केले. आता ढेपे साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच आपलं सर्वात म्हणजे आड येणारा कायदा म्हणजे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट जो आहे की या अंतर्गत प्रत्येक ट्रस्ट किंवा प्रत्येक हे रजिस्टर्ड पाहिजे आणि खाजगी असं व्यवस्थापन हे मान्य नाही. पण यामध्ये बरेचसे जजमेंट सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे झालेले आहेत की जरी एखाद्या मंदिराचं व्यवस्थापन जर रजिस्टर नसेल किंवा एखाद्या मंदिरावर जर अशी समिती स्थापन करायची रजिस्टर नसेल तर तिथल्या तहसीलदाराला हे हक्क दिलेले आहेत. आणि या हक्कामध्ये एखाद्या मंदिराचं व्यवस्थापन, पुजारीपण जे आहे हे एक दिवाणी कायद्याअंतर्गत एक सिव्हिल राईट्स ते पुजाऱ्याला प्राप्त झालेले आहेत आणि त्याचे हक्क हे कुणालाही हिरावून घेता येत नाहीत. या बाबतीत सर्वोच्च न्यायालयापर्यंत बरेचसे निवाडे झालेले आहेत. आता आपण जर पाहिलं आपल्या म्हणजे देवस्थान म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात काय पूर्ण देशभरात जर पुजारी समाज आपला हा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून पूर्ण देशभरात आता उत्तर प्रदेश झालं, केरळा झालं, अनेक ठिकाणी मंदिर आहेत आणि तिथं प्रत्येक पुजाऱ्याचे हक्क हे अबाधित केलेले आहेत. आणि हे हक्क इनहेरिटेबल आहेत, ट्रान्सफरेबल नाहीत. एखाद्या कुळात जर म्हणजे एखाद्या कुटुंबात जर तुमचा जन्म झाला तर तो वारसा हक्कानं तो त्याच्या मुलाकडे जाईल किंवा मुलीकडे जाईल. आणि एखाद्या कुटुंबाशी जर ते पुजारीपणाचे हक्क असतील तर त्याचं वाटप होईल, दोन भावामध्ये तीन भावामध्ये वाटप होऊन. तर ती प्रथा आता जर आपण पाहिली तर बऱ्याचशा मंदिरामध्ये हे याला एक कायद्याचं स्वरूप दिलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने बरेच अनेक निवाडे झालेले आहेत. त्याच्यामुळं आपले एखाद्या म्हणजे देवस्थानावर जर आपला पुजारीपणाचा हक्क असेल तर आपणाला काही भिण्याचं कारण नाही किंवा आपणाला त्या बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्टच्या तरतुदी किंवा ते आपल्या काही आड येणाऱ्या नाही. आता ज्यावेळेस हे इनाम जमीन कायदा म्हणजे वाटप झालं, देवस्थानाला जमिनी दिल्या किंवा त्यातल्या आपल्या पुजाऱ्यांना, गुरव समाजांना जे जमिनीचं वाटप झालं त्याच्या उदरनिर्वाहासाठी किंवा तो जो काही देवाची सेवा करतो त्यासाठी, तर याची नोंद प्रत्येक महसूल दप्तरी आहे आणि त्याची जवळपास ही नोंद शतकानुशतक म्हणजे ज्यावेळेस जशी इंग्रजकालीन जसं चालू झालं हे नोंद घेणं जमिनीची, त्यावेळेसपासून ह्या नोंदी महसूल दप्तरी आहेत. आणि ह्या नोंदीचा म्हणजे ताकद अशी आहे की ह्या नोंदी कोर्टात, न्यायालयात हा पुराव्याचा भाग म्हणून सक्षमपणे आपल्या बाजूनं आपला ताबा गृहीत धरण्यासाठी हे गृहीत धरले जातात.
हॅलो, मीटिंग चालू आहे, बोल, बंद कर.
त्यामुळे जरी समजा एखाद्या प्रकरणामध्ये
नाही नाही, बंद कर. हा, ठेव.
काही बहुसंख्यक गावातील समाजाने अथवा बहुसंख्य समाजाने जरी काही आपली प्रगती पाहून किंवा आपलं काही हे पाहून एका जेलस वृत्तीने जरी आपल्या जमिनीवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्या जमिनी काढून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस आपण जरूर तेथील दिवाणी न्यायालयात जरूर दाद मागा. ज्या काही आपल्या पूर्ण नोंदी आहेत महसूल दप्तराच्या, त्या नोंदी घेऊन ह्या जमिनीवर माझा मालकी हक्क जरी नसला तर मला ही जमीन ताब्यात ठेवण्याचा हक्क आहे आणि अनाधिकाराने ह्या जमिनीवर अतिक्रमण करून मला या जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न होतोय, अशी करून तुम्हाला म्हणजे वैयक्तिक पातळीवर ही तुम्हाला दाद मागावीच लागेल. कारण या वैयक्तिक बाबीत शासन किंवा शासन स्तरावर आपल्याला कोणी मदत करणार नाही. ह्या बाबतीत फक्त आपल्याला तेथील लोकल न्यायालय जे काही आहे, स्थानिक न्यायालय, दिवाणी न्यायालय, तेच आपल्याला त्या वैयक्तिक तुमच्या प्रकरणात मदत करू शकतात. आता सार्वजनिक बाबतीत म्हणजे एकाच एक पूर्ण समाजाचा जर विचार केला तर आता या बाबतीत 2010 साली हे इनाम जमीन कायदा जो आहे तो 2010 साली शासनाने GR पारित केला वन आणि महसूल विभागाने. 2010 पूर्वी हे प्रकरण आजचे नाही. 2010 पूर्वी शासनाच्या असं लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणी इनाम जमिनी ज्या आहेत, आता काही काही जमिनीवर म्हणजे लिंगायत म्हणून पुजारी आहेत, काही काही वक्फ जमिनीवर म्हणजे मुस्लिम मौलवी वगैरे आहेत, त्यांचे अधिकार आहेत, आणि काही काही देवस्थानाच्या जमिनी ज्यावर पुजारीपणाचे हक्क म्हणजे इतर काही समाजाकडे आहेत, त्यात मराठा समाज म्हणून देखील काही काही मंदिरावर पुजारी पण करतोय. तर अशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस हे असं आढळून आलं की देवस्थान इनामाच्या जमिनी या हजारो एकरमध्ये आहेत, काही काही जसं साहेबांनी सांगितलं, ढेपे साहेबांनी, की अंदूरमध्ये जे 350 एकर देवस्थानाच्या जमिनी आहेत, अशा हजारो एकर जमिनी ह्या महाराष्ट्रात विखुरलेल्या देवस्थानात आणि अशा जमिनीवर बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण होऊन किंवा तिथल्या स्थानिक मंडळ अधिकारी, महसूल प्रशासनाशी हातमिळवणी होऊन तिथं बऱ्याच ठिकाणी खाजगी म्हणजे तेथील जो कोणी दांडगाईने, जो कोणी म्हणजे पैशानं किंवा संपत्तीनं मातब्बर असेल, म्हणजे पाटील वगैरे अशी जी काही मंडळी आहेत त्यांनी ती जमिनी हडप केल्या. पण हे हडप केल्या तर केल्या, पण नंतर त्याचं बऱ्याच दोन तीनदा म्हणजे दोन तीन पिढ्यानंतर त्याचं हस्तांतरण देखील होऊन तिथं मोठमोठ्या बिल्डिंग झालेल्या आहेत, त्याचं NA झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी त्याचं म्हणजे NA करून प्लॉटिंग करून लोक घरं बांधून राहिले. अशा बऱ्याचशा जमिनी असं हडप केल्याचं लक्षात आल्यानंतर शासनाने एक कमिटी नेमली.